मूर्तिजापुरात घरफोडी, 32 हजारांचा मुद्देमाल लंपास. मूर्तिजापूर शहरातील समतानगर परिसरात रात्रीच्या सुमारास एका व्यापाऱ्याच्या घरात अज्ञात चोरट्यानं घरफोडी करत सुमारे 32,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना गुरुवार दिनांक 15 रोजी उघडकीस आली. या प्रकरणी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नरेश नेबनदास मेंघानी, वयवर्ष 49, राहणार समतानगर, मूर्तिजापूर हे आपल्या कुटुंबासोबत घरी झोपले असताना मध्यरात्री 12 ते सकाळी 7:30 या वेळेत अज्ञात चोरट्यानं त्यांच्या घराच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून घरात प्रवेश केला. घरातील पाकिटातून रोख 2000 रुपये तसेच घराच्या कंपाऊंडमध्ये असलेली TVS कंपनीची मोरपंखी रंगाची जुपीटर दुचाकी क्रमांक MH 30 BG 3923 असा एकूण 32,000 रुपयांचा ऐवज चोरून नेण्यात आलाय. ही घटना गुरुवारी दुपारी 1:45 वाजताच्या सुमारास पोलिसांकडे नोंदवण्यात आली. पोलिसांनी नवीन दंडसंहिता BNS 2023 अंतर्गत कलम 305A, 331(4) अन्वये अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी पुढील तपास PSI Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.